जळोद संस्थाचालकाचा मनमानी कारभार बंद करा, बनावट कागदपत्रे बनविणारे मुख्याध्यापकांचे निलंबन करा, आश्रमशाळा स्थलांतर थांबवा, जळोद ग्रामस्थांचा आदिवासी प्रकल्प विभाग येथे मोर्चा. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 9 ऑगस्ट म्हणजेच जागतिक आदिवासी दिनानिमित्त या ठिकाणी आज जळोद गावातील ग्रामस्थांनी आदिवासी दिनाचे औचित्य साधत या ठिकाणी जळोद येथील आश्रमशाळा स्थलांतर होऊ नये यासाठी मोर्चा काढला. यावेळेस या मोर्चातून प्रमुख मागण्यांमध्ये जळोद संस्थाचालकांचा मनमानी कारभार थांबवावा, बनावट कागदपत्रे बनविणाऱ्या मुख्याध्यापकाचे निलंबन करावे व आश्रमशाळा स्थलांतर थांबविण्यात यावे यासाठी आज जळोद ग्रामस्थांनी आदिवासी प्रकल्प विभाग यांच्या कार्यालयावर मोर्चा काढला. याबाबत आदिवासी प्रकल्प विभाग अधिकारी यांनी या ठिकाणी लेखी आश्वासन दिलं, ज्यात प्रामुख्याने सदर शासनाचा कोणतेही आदेश, स्थलांतराचे आदेश अजून आले नसल्याने आश्रमशाळा ही जैसे थे राहील असे आश्वासित केले. परंतु या ठिकाणी जळोद ग्रामस्थांनी संस्थाचालकांच्या विरोधात मोर्चा काढला व त्या संदर्भात मुख्याध्यापकांचे निलंबन करावे अशी देखील मागणी केली व सदर आश्रमशाळा ही त्याच ठिकाणी राहावी, स्थलांतरित होऊ नये यासाठी मागणी केली आहे. तर याबाबत वरिष्ठ स्तरावर कोणते निर्णय होतात याकडे सर्व जळोद ग्रामस्थांचे लक्ष लागून आहे.
आमची विनंती अशी होती.
साहेब, आमचा एक चौकशी अहवाल तुमचं काय आहे, तर या तीन मुद्द्यावर आम्हाला भरोसा वाटतंय की तिथं आम्ही जे काही
माझी ऐका, एक मिनिट, ऐका. अजून शाळा स्थलांतर झालेलं नाहीये.
साहेब,
कागदोपत्री सुद्धा शाळा स्थलांतर
एक मिनिट सर,
स्थलांतरचा GR आहे साहेब, मी
झालेली नाही. हा,
नाही, दाखवा,
लगेच दाखवतो साहेब.
त्याच्यामुळं तुम्हाला एक सांगणं आहे की ऐका ना, ऐका ना.
पहिले दाखवा सर, फक्त ही चुकीचं नाही प्लीज, विनंती सर, तुम्हाला विनंती माझी, GR आहे आमच्याकडे.
हो, नाही, GR आहे, परंतु शाळा त्याच ठिकाणी आहे. शाळा कागदोपत्री देखील स्थलांतर झालेली नाही. शाळेचं नाव आजही तेच आहे. आमच्याकडे कागदोपत्री अजून तेच आहे.
सर, सर, ते फोटो
ऐका ऐका,
Sir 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 sir
दाखवतो आम्ही तुम्हाला, तेही फोटो दाखवतो,
आता ठीक आहे,
sir
त्यांनी बांबू नाव लावलेलं आहे.
तुम्ही
sir, मला एक विनंती आहे, हा शासन निर्णय चुकीचा आहे का ते सांगा.
GR वाचा, वाचा, वाचा.
काय 2 वर्ष
हो, 2 वर्ष मुदत.
सर, ती फक्त बिल्डिंगसाठी मुदत दिली तिच्या.
हो ना, मग त्या बिल्डिंग झाल्याशिवाय ते स्थलांतर
जर गावाच्या तक्रारी झाल्या तर तात्काळ त्वरित तो तात्काळ का झाला नाही असं आमचं म्हणणं आहे सर. तिथं GR स्पष्ट दिलंय, जर गावकऱ्यांची तक्रार आली.
आता तुम्ही दिलंय ना, त्याच्यानुसार.
हो हो एक बाईट ऐकली असेल. आमचे अमरीशभाई शिरपूर पॅटर्नचे कार्यतत्पर आणि शिरपूर पॅटर्नला सर्वात जास्त राबवणारे एकदम वरिष्ठ चांगले अधिकारी, आणि त्यांनी एवढं स्वच्छ आमचं शिरपूर बनवलंय की पाणी, लाईट, रस्ता हे सर्व असून सनी एक दुष्काळग्रस्त संस्था चालक येऊन सनी आमच्या शिरपूर तालुक्याला असं म्हणतोय की तिथं पाणी नाही, लाईट नाही, रस्ता नाही, आणि ते खोटे कागद दाखल करून आणि ती शाळा स्थलांतर करून मुख्याध्यापकांनी खोटी माहिती देऊन हे सर्व कारस्थान केलं आणि त्याचा चुकीचा GR काढला. याच्याविषयी आम्ही सर्व ग्रामस्थ आलो आहे. विनंती आम्हाला एवढी आहे, मागणी आमची तीन प्रमुख मागणी आहे. स्थलांतर पूर्ण रद्द झालं पाहिजे आणि ज्या मुख्याध्यापकांनी चुकीची माहिती त्यांच्यावर रीतसर पूर्ण निलंबनाची कारवाई झाली पाहिजे. तिसरं आहे, संस्था चालकावर रीतसर गुन्हा दाखल झाला पाहिजे. ही आमची प्रमुख मागणी. आणि विनंती करून सांगतो, जे आमच्या तालुक्याला, आमच्या गावाला जे बदनाम करण्याची प्रयत्न केलेला आहे दुष्काळग्रस्त संस्था चालकाने, त्याच्यावर पूर्ण कठोर कारवाई झाली पाहिजे, अशी आमची विनंती आहे.
शासनाचा शासन निर्णय त्या शाळेच्या बाबतीत झालेला होता. स्थलांतरास शासनाने मान्यता दिली होती, परंतु अद्याप शाळा त्या ठिकाणी स्थलांतर झालेली नाही दुसऱ्या ठिकाणी. आणि त्याच्या बाबतीत गावकऱ्यांनी आपल्याकडं निवेदन दिलेलं होतं आणि त्याच्या अनुषंगाने आम्ही एक चौकशी समिती आमच्या स्तरावर नेमलेली आहे आणि त्या चौकशीच्या समितीच्या अहवालाच्या अधीन राहून आम्ही सदर संस्थेला जोपर्यंत वरिष्ठ स्तरावरून याचा निर्णय होणार नाही तोपर्यंत संस्था स्थलांतर करू नये असं या चर्चेमध्ये निवेदनकर्त्यांना आश्वासन दिलं आणि त्या बाबतीत त्यांना पत्र दिलेलं आहे. त्याच्या बाबतीत आपले जे शिक्षण विस्तार अधिकारी असतात त्यांचे रिपोर्ट जे आम्ही बघतोय चौकशी समितीमध्ये ते पण घेतलेले आहेत आणि त्याच्यानुसार कारवाई होणार आहे. विस्तार अधिकारी असतील, संस्थेने जे सादर केलेत कागदपत्र, विस्तार अधिकाऱ्यांनी संस्थेने जे कागदपत्र सादर केले होते, गावाचे जे ठराव आणि ते दिलेले होते, त्याच्यानुसार सर्व चौकशी डिटेल समिती करणार आहे आणि त्याच्यानुसार निर्णय होईल.